SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
मी आता आहे चिक्कोडी तालुक्यातील शेमनेवाडी गावामध्ये. एकीकडे देशभरात राज्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी होत असताना कर्नाटकातील बेळगाव जिल्हा चिक्कोडी तालुक्यातील शेमनेवाडी गावामध्ये मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीला गालबोट लागलेला आहे. या ठिकाणी दलित बांधवांचा आरोप आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची विटंबना केलेली आहे. येथे काही सवर्ण लोकांनी दलित वस्तीमध्ये येऊन मारहाण केलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. काही या ठिकाणी दलित समाजातील काही कार्यकर्ते आहेत. नेमकं प्रकरण काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सर, तुमचं नाव काय आणि नेमका हा प्रकार काय झाला हा सांगा.
सर, मी प्रकाश माळगे म्हणून बोलतो. आमचं शेमनेवाडीचं ग्रामचं सदस्य आहे मी. हे नेमकं काय झालं सर, म्हणजे आम्ही मानगावला आमची पोरं सगळं ज्योत काय आणायला गेलतं, येत्या वेळी शेमनेवाडी बसस्टँडवर येऊन यांनी फटाकडी उड फटाकडी उडवल्यात. त्यावेळेला फटाकडी उडवताना तिथलं सवर्णी एक पोरग, हे मारानो इथं का तुम्ही फटाकडी उडवायचा, तुमची मारवाडी जाऊन फटाकडी उडवा म्हणून ते पोरग आमची पोरासनी बोलल्यानंतर हे आमचे पोरं त्याला जरा काय त्याला मारहाणी केलं नाही काय नाही, नुसतं घासापाशी केलं तेवढंच. तेवढं करून आल्यानंतर आम्ही इथं व्यवस्थित आमची बाबासाहेब आंबेडकरचं काय कार्यक्रम आहे हे अगदी व्यवस्थित आम्ही पार पाडलेलं होतं. हे घटना घ कवा घडलं हे आम्हासनी येणार आहे यांनी काय माहितीच नव्हतं. संध्याकाळी सात वाज सात वाज सात वाजलं तर त्यावेळेला आमची पोरं सगळं इथं शेजारी सदलग्याचं ह्याला होतं डॉल्बी बघायला साठी त्यांनी तिकडे गेलतं आणि लीडर त्यांनी इकडे तिकडे गेल्यानंतर आमची मारवाडीत कोण नसताना त्यांनी पुरा अखंड गाव सगळं येऊन आमची मारवाडीत घुसून तिथं काय आमचे बाबासाहेब आंबेडकरचं आम्ही काय स्टेट गेट केलं त्या गेट सगळं मोडत आणि येता येताना सगळं घर सगळं पाडल्यात किंवा खिडकी मोडल्यात, बायकांच्यावर सगळं हल्ला केल्यात, त्यांचे ब्लाऊज फाडल्यात, कोणाचं काट्या काट्यानं मारल्यात. एवढं हानी सगळं करून त्यांनी गावात गेल्यात. गावात गेल्यानंतर मग आम्ही येऊन बघतो तर सगळं आमचे लोकांचं परिस्थिती लय फार गंभीर होतं. मग आम्ही इथे येऊन सगळं मिटिंग घेतलं. मिटिंग घेतल्यानंतर हे कसं काय घडलं सगळं आम्हाला बायका सगळं सांगितल्यावर.
एक एक मला एक विचारायचं आहे की या गावामध्ये आल्यानंतर आम्ही काही लोकांना विचारलं नेमका काय प्रकरण आहे, त्यावेळी असं समजलं की जे स्टँडवरचा एक चौक आहे त्या ठिकाणी मुद्दाम म्हणून दलित बांधवांनी फटाका उडवले आणि विचारा गेला त्यांना मारहाण केली असं त्यांचं मत आहे. यामध्ये काय तथ्य आहे का?
हे बघा, त्यांनी काय आम्हासनी मारहाणी केलं नाही सर. आम्ही फक्त त्यांनी काय आमचे पोरं कवा फटाकडे उडवलं, उडवल्यानंतर त्यांनी फक्त आमची जाती निंदन केलं. कसं हे मारानो तुम्ही इथं का फटाकडे उडवलं सर, तुमची गल्लीत जाऊन तुम्ही मारवाडीत उडवा जावं म्हणून असं कवा जातीवर निंदन केल्यानंतर राग येणार साहजिक आहे सर. का म्हणजे बाबासाहेब आंबेडकरचं कानून आहे या देशात, मग बाबासाहेब आंबेडकरचं यांनी जयंती करू देत नाही म्हटल्यावर मग या भारतमध्ये आम्ही प्रजाप्रभुत्व आहे कसं म्हणायचं? माझ्या काय सगळे समानता आहे म्हणून आम्ही आमची पोरं जयंती साजर करताना कवा जाती निंदन केलं तेव्हा साहजिक विचारायचं. त्यांनी मार मार आणि मारवाडी म्हटल्यावर आम्हासनी राग आलाय. पोरासनी काय आम्ही काय मारलं नाही काय नाही, विचारल्याबद्दल त्यांनी हे गाव सगळं येऊन डायरेक्ट आम्ही बिन विचारता येऊन घुसून मारतात म्हटल्यावर ह्याचा ह्याच्या प्रभा प्रजाप्रभुत्व आहे कसं म्हणायचं ह्या देशात?
नेमकं मारहाण केली म्हणजे नेमका काय प्रकार होता?
प्रकार काय नाही सर, त्यांनाच एक राग त्यांनाच कशामुळे आहे ते मला काय माहिती नाही. आम्ही कुणाला बी सूचना बी दिलं नाही त्यांनी आम्ही येणार आहे असं काय करणार आहे म्हणून. त्यांनी सवार जो आम्हासनी बोलवायला पाहिजे होतं चार लोकांनी, आम्ही तुम्ही एक चार लोक या, आम्ही एक चार लोक येतो, काय घडलंय हे सगळं न्याय मिटव म्हणून त्यांनी सांगायला पाहिजे होतं. त्यांनी लीडर ते काय गावातली लीडर आहे बघा, त्यांनी इलेक्शन मध्ये कसं येऊन सगळे विचारतात, त्यांचं त्या लीडरने घेऊन सगळं चर्चा करतात. भांडण झालं तर विचारलं. आमची मेन आता सुरेश जयकर आहे, मंजुनाथ कांबळे आहे, भास्कर फकीर आहे, रमेश फकीर आहे, हे सगळे असं मेन मेन लीडर्स तुम्ही गावात येऊन चर्चा करतासा, तुमची पोरं असं करायला नाही तर आमची पोरं असं करायला, तुम्ही चर्चा करून मिटवत होत होता. हे ह्या टायमिंगला तुम्ही कुणाला बी न विचारता तुम्ही डायरेक्ट कसं मारवाडीत येऊन आमची बायकांच्यावर का हल्ला केलायसा, याचं कारण काय आम्हासनी पाहिजे झालंय सर, आणि आम्हासनी न्याय पाहिजे झालाय सर. आम्ही आता
मग पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही गेला नाहीत का? म्हणजे कायदेशीर मार्गाने त्यांनी जर जर तुम्हाला येऊन मारहाण केली असेल तर पुढची कायदेशीर प्रक्रिया कशी होती?
सर आम्ही आता मारहाणी झाल्यानंतर आम्ही सगळं आमची सगळं समाज घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही इथनं चालत गेलो सर. चालत जाताना सकट आम्हासनी गावातले लोक आम्ही पुढे गेल्यानंतर आम्हासनी आणि त्यांनी दगड घेऊन काठी घेऊन पाठ लागलं होतं सर. आम्हासनी पोलिसांनी त्यांनी इथं आम्हासनी संरक्षण केलंय. संरक्षण कुठं आम्ही पोलीस स्टेशन जायला जाऊपर्यंत आम्हासनी हे केलंय, आम्हासनी संरक्षण दिलंय. तर तिथं गेल्यानंतर आम्ही काय स्ट्राईकला बसला बघा, आम्हासनी न्याय पाहिजे म्हणून आम्ही बसलो तिथं. बसल्यानंतर आम्ही रात्री दहा वाजता समोर सरी समोर ते पोलीस स्टेशन समोर बसलेलं होतं. आमची बायका सगळं भरलेलं होतं. पी एस आय आणि पी एस आय म्हणा आणि एस पीचं ॲडिशनल एस पी म्हणा, त्याने को कोण बी आमच्याला हे दिलं नाही, म्हणजे साथ दिलं नाही, प्रतिसाद आम्हासनी दिलं नाही सर त्याने.
म्हणजे प्रतिसाद दिला नाही.
आणि त्यांनी फक्त का आम्हासनी काय विचारत होतं काय नाही, हे बायकासनी नुसतं तुम्ही उठून घेऊन जावा, आम्ही काय आहे ते बघतो, आम्ही एफ आर आय करू, एफ आर आय झालंय आणि त्यांनासनी आम्ही काय असेल ते रूल्स प्रकार त्यांनासनी आम्ही त्यांना शिक्षा देतो असं त्यांनी म्हण राजसरी म्हटलं तसं तेवढं सर. कारण आमचे इच्छा काय होतं, आम्हासनी न आम्ही इथं न असताना त्यांनी येऊन आमची बायकांच्यावर काय हल्ला केल्यात आम्ही ते काय आम्ही एफ आर आय केलंय की नाही एक दहा एक वीस लोकांच्या वर, त्यांच्यातलं एक चार लोक असलं तर तुम्ही आणा जावा, का आणत नाही सा? एफ आर आय होऊन आता पाच पाच तास झालं, ते एकटा बी कोण आम्हाला रेस्पॉन्स दिलं नाही सर.
अ, काल या ठिकाणी बेळगावचे एस पींनी भेट दिली होती, एस पींच्या बरोबर काय बोलणं झालं?
एस पी पर काय झालं सर, चर्चा झालं सर, त्यांनी आलं तर त्यांनी काय तर सहा साडेसहा वाजता तिथं आलं सर, बे कुठं सादलगाव पोलीस स्टेशनमध्ये. तिथलं सगळं त्यांनी फर्स्टला शेमनेवाडीला येऊन सगळं ते सगळं परिस्थिती बघून तिथं आलं. आल्यानंतर त्यांनी बी काय म्हणाला, काय नाही सगळे आता तुम्ही कॉम्प्रोमाइज करून घ्या, भांडू नकोसा, एकमेकांचा सल्ला घेऊन गावातले एक दहा लोकांनी तुम्ही एक दहा लोक येऊन सगळं अं, मिटवू असं त्यांनी म्हटलं. मग आम्ही सगळं काय दलित लीडर आहे बघा, आम्ही बी सगळं चर्चा करून त्याला सौहार्दचं एक मिटिंग करू म्हणून आम्ही ठरवलं. मग आमच्यातले एक दहा बारा लोक आणि त्यांचे एक दहा बारा लोक जाऊन आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बोललं. बोलल्यानंतर तिथं सौहार्द म्हणजे इथनं पुढं आम्ही काय करायचं नको म्हणून आम्ही सगळं सौहार्द घेऊन इथं आल्यानंतर तिथलं गावातले कोण मोठमोठ लीडर आहे बघा, त्यांनी येऊन बाबासाहेब आंबेडकरचं फोटोला हार घालून त्यांनी पाया पडून गेल्यात सर.
आत्ता तुमची आत्ताची किंवा येणाऱ्या काही दिवसाची मागणी काय आहे?
आता मागणी काय आहे सर, म्हणजे ह्या आता हे आमची समाज काय आहे बघा, हे समाज आमची मो बारीक कवा म्हणायचं नाही सर. आमचे समाज बारका असला तरी बी आम्ही मोठंच म्हणतोय सर. आमची इच्छा काय आहे म्हणजे आमची समाजवर आता काय झालं, हे अत्याचार अन्याय हे काय भ्रष्टाचार हे काय केल्यात बघा, मारहाणी केल्यात बघा, इथनं पुढं अजिबात कोणी इथं आम्हासनी आमची समाजमध्ये येऊन दंगा म्हणा काय बी मारा मारहाणी हे काय बी करू नये म्हणून पोलीस त्यांनी ठाव बोर त्यांच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे म्हणून माझं इच्छा आहे सर.
आणखी जो एफ आय आर झालेला आहे त्याबद्दल काय?
आता एफ आर आय काय केलंय सर, त्यांच्यावर काय अट्रॉसिटी केस केल्यात. माझा वैयक्तिक अभिप्राय आहे हे हे केस पूर्ण संपूर्ण तनिक व्हायला पाहिजे सर. आम्ही अजिबात हे शंभर टक्के सर.
म्हणजे त्यांना अटक व्हावं अशी मागणी आहे?
कोण अरे कोण हे केल्यात बघा, आमच्यावर येऊन कोण हे केल्यात, अं, म्हणजे हमला केल्यात, ते हमला कोण कोण केलं ते आम्ही काय वीस लोकांच्यावर आम्ही काय हे केलं एफ आर आय त्यांचे त्यांना शंभर टक्के अटॅक व्हायलाच पाहिजे. त्याच्याशिवाय आम्ही ते केस माघारी घेणार नाही म्हणून आम्ही समाज समाज ठाव आम्ही निर्णय घेतलेला आहे सर.
या ठिकाणी या शेमनेवाडी गावचे ग्रामपंचायत अध्यक्ष देखील आहेत, त्यांच्याकडूनही का आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करा. तो तुमचं नाव सांगा आणि याबद्दल तुमचं काय, ग्रामपंचायत अध्यक्ष आहात, प्रथम नागरिक आहात या गावचं, तर तुम्हाला काय अ, दबाव वगैरे सत्ताधारी किंवा तुमचं पॅनल असेल अ, किंवा माघार घ्या किंवा काय याबद्दल असं काय दबाव आलेला आहे काय?
नाही, असं काय दबाव आला नाही. ह्या गल्लीत येऊन काय घुसून बा बायका पोरासनी काय हल्ले केलेत बघा, त्यांना कठीण क्रम हो असं माझी इच्छा आहे. त्या कोणाचा दबाव नाही का नाही, आम्ही सगळं ते का दबाव आला तर मी समाज सोडणार नाही, समाज संघाच राहणार आहे, हे माझं इच्छा आहे.
या ठिकाणी जे प्रथम नागरिक आहेत शेमनेवाडी ग्रामपंचायत, जे द- दलित समाजातील आहेत, त्यांच्यावर देखील हल्ला झालेला असं ते बोलतायत. आणि काही झालं, कितीही दबाव आला तर मी माझ्या समाजाला सोडणार नाही आणि माझ्या समाजाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि त्याचबरोबर जे गुन्हा दाखल झालेला आहे, अॅट्रॉसिटी तीनशे चोपन्न असे कलम या एफ I R मध्ये आहेत, त्यांना तात्काळ पोलिसांनी अटक करावी अशी येथील दलित समाजाची मागणी आहे. एकंदरीतच हा दुर्दैवी प्रकार म्हणावा लागेल, कारण अ, जगभरामध्ये एकशे छप्पन छप्पन देशामध्ये आंबेडकरांची जयंती होते, मात्र कर्नाटक सारख्या बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यातील एक अ, सात ते आठ हजार लोकसंख्येच्या गावामध्ये, शेमनेवाडी गावामध्ये आंबेडकर जयंती दिवशी एका दोन गटाच्या वादातून, खरं तर दोन गटाचा वाद झाला असला तर त्याला कायद्याची प्रक्रिया आहे, मात्र काही लोकांनी, गावातील सवर्ण लोकांनी इथं मा- मारहाण, महिलांना मारहाण केली आणि तोडफोड केली असा आरोप आहे. तर काही व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना झालेली हे देखील दिसतंय. त्यामुळे या प्रकरणाकडे राज्य सरकार, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन किती गांभीर्य घेणार हे येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला समजेलच. कॅमेरामॅन प्रीतमसह राहुल मेस्त्री, शेमनेवाडी, चिकोडी.